मी खेळणार आहे, चल मी घेणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर.
ए बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक.
हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि MAHARASHTRA शासनाच्या जलजीवन मिशनमुळे MAHARASHTRAतील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
Latur शहरात प्रथमच पुणे येथील सुप्रसिद्ध मूळव्याध बवासीर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मूळव्याध मुक्त कॅम्प लातूरकरांच्या आग्रहाने दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा मार्च रोजी तीन दिवस आयोजित करण्यात आला असून जुनाट वेदनाग्रस्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केले आहे. पुणे येथील सुप्रसिद्ध मूळव्याध बवासीर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांच्या जादुई नाडी परीक्षणाचा मूळव्याध मुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने Latur या ठिकाणी दिनांक पंधरा, सोळा, सतरा मार्च रोजी तीन दिवस आयोजित करण्यात आला आहे. या नाडी परीक्षण जादुई स्पर्शाने आणि आयुष प्रमाणित औषधांनी तीन दिवसात मूळव्याध बरा होतो. यामध्ये सर्व प्रकारचे मूळव्याध तीन दिवसात गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल, वेदनामुक्त केंद्राच्या आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच अधिक माहितीसाठी ब्याण्णव सत्तर शून्य शून्य सत्याऐंशी छत्तीस आणि नव्वद पंचाहत्तर चाळीस शहाऐंशी एक्केचाळीस या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर संगीता मोरे यांनी केले आहे. आमचा पत्ता जायका हॉटेलच्या पाठीमागे, ज्ञानप्रकाश विद्यानिकेतन पाठक सायन्स अकॅडमीजवळ, Latur.
सर, काय नाव आपलं?
अ, मी अविनाश हाके,
कुठून आलं सर आपण?
अ, राहणार परभणी.
ओके. काय काय त्रास होतो आपल्याला?
अ, मला तेरा वर्ष झालं फिशरचा त्रास होता.
ओके, तेरा वर्षापासून?
अ, ब्ल हां, तेरा वर्षापासून ब्लडिंग व्हायचं, आग व्हायची पूर्ण, झोप न लागत नव्हती, पोट साफ होत नव्हतं, अ, आणि त्याच्यामुळं मी एकदम त्रस्त होतो तेरा वर्षापासून.
ओके, काय काय अजून? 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 तेरा वर्षापासून?
मग तुम्ही डॉक्टर वगैरे ना दाखवले?
बरेच डॉक्टर झाले.
किती डॉक्टर दाखवले?
मी कमीत कमी शंभर दीडशे डॉक्टरांना दाखवलं आतापर्यंत. हो, आणि ते मूळव्याधाचे पूर्ण स्पेशालिस्ट डॉक्टर.
ओके, तरी कमी झालं नाही. ओके.
हो, MAHARASHTRA त तर फिरलो, MAHARASHTRA च्या बाहेरही फिरलो.
म्हणजे MAHARASHTRA मध्ये कुठं कुठं गेलो?
MAHARASHTRA मध्ये अहमदनगर, औरंगाबाद, पुणे, नागपूर असे नामांकित दवाखान्यामध्ये मी जाऊन उपचार केला, पण काहीच मला इलाज झाला नाही.
इलाज झाला नाही. आणि बाहेर कुठं कुठं गेलता?
बाहेर कर्नाटकामध्ये गेलो होतो, बेंगलोरला, आंध्रामध्ये गेलो होतो, बऱ्याच ठिकाणी गेलो.
अजून? अजून? हां.
एखाद्या मित्रानं सांगितलं की बा ह्या ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी मी जाऊनच यायचो, पण बिलकुल माझा त्रास कमी नव्हता झाला.
हं, हं. ओके. ओके. आणि म्हणजे जे तुम्हाला जे तेरा वर्षांनी त्रास होतं ते नेमकं काय त्रास होत होतो तुम्हाला?
हो, नेमका त्रास म्हणजे ब्लडिंग व्हायचं.
हां.
फिशर होता आणि मधून दोन चार मूळ होते, कोंब होते समजा, आणि एक चीर बुजली की परत दुसरी चीर तयार व्हायची.
हां हां. हं. ओके. मग त्यामुळं काय त्रास होतो झोपताना, बसताना, उठताना?
त्याच्यामुळं लॅट्रिनला जात जाताच येत नव्हतं. झोप झोप बिलकुल लॅट्रिनला जायचं म्हणलं तर एखादं पॉयझन घेऊन मेलेलं बरं अशी परिस्थिती व्हायची, एवढा त्रास होता.
लॅट्रिन गेल्यावर कसं वाटत होतं तुम्हाला? म्हणजे एवढा त्रास होतो. हात वगैरे लावलं तर काय होत होतं?
हात लावलं तर एखादं आपण इलेक्ट्रिक वायरला हात लावल्यानंतर शॉक जसा बसतंय तशा पद्धतीनं मला तिथं मलम देखील लावता येत नव्हतं, शॉक बसायचा.
एवढं एवढं त्रास होतो, एवढं भयानक.
हो, मी रात्री दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच पेन क्लिअर खायचो, एक एक तासान पेन क्लिअर खायचो स्टँडर्ड कंपनीचं, पण बिलकुल हेच झालं नाही.
ओके. हं, हं.
होमिओपॅथिकची औषधी घेतली बऱ्याच ठिकाणची, आयुर्वेदिक घेतली, पण बिलकुल मला कुठंच माझा आजार कमी नाही झाला.
ओके.
हो
तर आता कडून नाडी परीक्षण करून औषध दिली, बरोबर आहे?
हो हो.
तर किती दिवसामध्ये मग रिझल्ट आला तुम्हाला?
डॉक्टर साहेबांना मा माझी पूर्ण विचारपूस केली, नाडी परीक्षण केलं त्यांनी आणि त्यांनी मला औषधी दिली.
हं. हं.
औषधी दिल्यानंतर फक्त मला दीड दिवसामध्ये रिझल्ट आला. माझं ब्लडिंग थांबलं.
फक्त दीड दिवसामध्ये?
हो, आणि तीन दिवसामध्ये माझी जी फिशरची चीर होती, मध्ये दोन तीन चीर होत्या, त्यात पूर्ण गायब झालं.
दीड दिवसामध्ये? हां. Very good.
आणि मी ॲलोपॅथिकचं दोन दोन चार चार पाच पाच हजाराचं औषधी घ्यायचो, पण बिलकुल माझी दोन महिने तीन महिने ती चीर बुजत नव्हती.
ओके. तर हे म्हणजे तीन दिवसामध्ये चीर बुजले.
तीन तीन दिवसामध्ये मी री दीड दिवसामध्ये मला पूर्ण रिलीफ मिळाला आणि तीन दिवसामध्ये चीर वगैरे सर्व लेवल नॉर्मल झालं.
ओके. ओके. म्हणजे दीड दिवसामध्ये तीन दीड दिवसामध्ये रिझल्ट आला तुम्हाला आणि तीन दिवसामध्ये एकदम ओके झाले.
बस बस बस, ओके झालं.
गुड. आता आता काय, आता किती दिवस झाले तुम्ही औषध घेतले? किती तारखेला घेतले होते औषध?
मी वीस फेब्रुवारीला औषधी घेतली होती, आज तीन मार्च आहे.
फेब्रुवारी. आज आज तीन मार्च आहे. म्हणजे टोटली आज टोटली
हो, टोटली मी माझा आजार पूर्ण गायब आहे.
म्हणजे आज टोटली एक अकरा अकरा दिवस झाले.
हो,
तर अकरा दिवसात कसं महसूस झाले तुम्हाला?
अकरा दिवसामध्ये पूर्ण क्लिअर झालं तिथलं मला कसं.
असं वाटतं का तुम्हाला तेरा वर्षाची बिमारी आहे म्हणून?
अ, मला असं वाटतंय की मला ही बिमारीच झाली नव्हती.
व्हेरी गुड. म्हणजे एवढं एवढं एकदम फास्ट फास्ट रिकवर झाला तुम्ही.
हा, एवढा एवढा Fast result.
Okay, तर तुम्ही जे औषध घेतले, बरोबर आहे, तर किती गोळ्या घेतल्या रात्री?
हो हो. अ, सकाळी एक जेवणाच्या अगोदर आणि सायंकाळी जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं दोन टॅबलेट घेतले.
हां, दोन गोळ्या.
हो.
आणि अजून काय दिलं तुम्हाला?
आणि ते जीझाईम सायरप होतं.
एक जिजा म्हणून एक जिजा म्हणून सायरप दिलं आहे आणि एक पाईलचं दिलं आहे, बरोबर आहे.
हो हो. हा, आणि ती मलम लावण्यासाठी दिली होती.
एक मल्लम दिले, एक झिजाम दिले आणि एक तुम्हाला पाईलचं दिलं समजा हेड, बरोबर आहे.
हो. बस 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 बस. हो.
हे एक दिलं तुम्हाला टोटल
ते हे हे एक प्रोडक्ट होतं, हे एक आणि एक मलम होतं.
एक मल्लम, म्हणजे तीन औषध घेतलं तुम्ही, बरोबर आहे.
हो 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 हो.
तर तुम्हाला टोटल दीड दिवसामध्ये रिझल्ट आला.
दीड दिवसामध्ये रिझल्ट आला. आणि जे आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनी मला ना एम आर करायला सांगितला, ना सोनोग्राफी करायला सांगितली, ना एक्सरे करायला सांगितलं. मी प्रत्येक ठिकाणी
मग तुम्हाला तुम्हाला काय चेक वगैरे केलं कपडे काढून?
अं, हो, चेक केलं ना साहेब.
नाही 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 कपडे काढून चेक केलं होतं का? म्हणजे कपडे फक्त नाडी परीक्षण.
नाही नाही, नाडी परीक्षण केलं होतं. हा, कपडे काढून आहे की.
म्हणजे इथं म्हणजे आपल्या केंद्रामध्ये एन एम सी वेदनामुक्त केंद्रामध्ये कुणी पण आलं आहे तर त्याचे कंपनी डॉक्टर कपडे काढत नाही किंवा म्हणजे चेक करत नाही, फक्त
हो हो हो. नाही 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 नाही, कुठलंच काही नाही. ते जवळ बसतात, पूर्ण आपली हिस्ट्री विचारपूस करतात की जेवण किती करता, पोट साफ होतंय का, हे पूर्ण विचारून घेतात. आणि हे विचारण्याच्या अगोदरच त्यांनी नाडी बघितल्या बघितल्या शंभर टक्के आपल्याला कोणते आजार आहेत ते स्वतःच सांगतात, डॉक्टरच सांगतात.
स्वतः डॉक्टर सांगतात. वा वा वा, गुड, बहुत बढिया. म्हणजे आता ओके,
हो, आपण सांगण्याची आवश्यकताच नाही. आणि मी त्या दिवशी मला हा त्रास होत नाही तरी साहेबां म्हणजे साहेबाचं मी पाहण्यासाठी त्यांना असं बोललं, पण त्यांनी सांगितलं की बा सर तुम्हाला हे त्रास आहेच, आणि परफेक्ट मला तो त्रास होताच.
गुड,
मी मुद्दाम म्हणून साहेबाला नाडी परीक्षण येते का नाही त्याच्यासाठी मी थोडं नाही नाही म्हणत होतो.
ओके. आता आपल्यासारखे भरपूर लोक वेदनापासून ग्रस्त आहे, ज्या लोकांनी पाच पाच दहा दहा वेळा ऑपरेशन केलेले, पाच पाच दहा दहा वर्षापासून परेशान आहे, वेदनाग्रस्त आहे मुळव्याधच्या वेदनामुळे, अशा लोकांना एक संदेश काय देणार सर या व्हिडिओच्या माध्यमातून?
हो हो हो. हो हो हो. हो हो. हो. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या माता भगिनींना असा संदेश देईन की कुणाला जर हा त्रास होत असेल, कोणत्याही प्रकारचा मूळव्याध राहो, कोंबाचा राहो, फिशर राहो, भगंदर राहो, मूळव्याधामध्ये अनेक प्रकार आहेत.
मैडम, क्या नाम आपका?
डॉक्टर सैयद आरज़ू, Latur से।
कहाँ से आए आप? ओके, तो क्या क्या तकलीफ था आपको?
मुझे पाइल्स की तकलीफ़ थी और पेन भी बहुत ज़्यादा था, ब्लीडिंग भी थी. तीन दिन पहले आई थी मैं सर के यहाँ पर.
तो कितने दिन से प्रॉब्लम है आपको?
वन वीक से सर कुछ।
वन वीक से तकलीफ ज़्यादा है और प्रॉब्लम उसके पहले थे क्या?
वन वीक से, हाँ. कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम तो रहती है, नॉर्मली रहती है मुझे बहुत सालों से.
ओके, बहुत सालों से है, लेकिन एक आठ दिन से ज़्यादा हो गया.
हाँ, कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम ये, हाँ, आठ दिन से ज़्यादा सर, वन वीक से.
ओके, तो आप लोग जो ओके, तो तीन दिन में कितना तक, तकलीफ कम हो गई आपके?
बेड टाइम पर दो. हाँ. अल्हम्दुलिल्लाह ninety percent ninety five percent हो गया सर.
ओके, तो अभी कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, अभी नहीं है.
यानी हंड्रेड परसेंट तकलीफ लाइव कम हो गई समझो तीन दिन में.
जी जी
जो हम लोगों ने पेपर में एक ऐड दिया था कि मुड़िया जो जहाँ पे बहुत सारी प्रॉब्लम दिखाए थे, लेकिन नीचे रखा था कि भाई एक टोटल एक तीन दिन में
जी जी जी.
पेन पाइल्स पाइल्स की जो वेदना है, वेदना से मुक्ति, तो उसके बारे में क्या बताओगे?
क्योर होगा, हाँ। जी
यानी सच है या झूठ?
सर। नहीं नहीं सर जी, सच है। तीन दिन में अल्हम्दुलिल्लाह जितना पेन था, जितनी तकलीफ़ थी, अल्हम्दुलिल्लाह पूरा क्योर हो चुका है.
सुभान अल्लाह, बहुत बढ़िया. तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान है, वेदनाग्रस्त है.
जी सर.
पाइल्स बोले तो अभी हमारे पास कम से कम चार दिन में डेढ़ से दो सौ लोग आए और इतनी वेदना लेके आए कि बहुत बहुत आए.
जी सर.
तो ऐसे लोगों को क्या संदेश दोगे? और घर घर में लेडीज़ वगैरह?
जी ज़रूर, अगर लेडीज़ वगैरह जो भी है, नॉर्मली नहीं होता इतने जल्दी क्योर तो होता ही नहीं है. अल्हम्दुलिल्लाह मेरा पेन भी बहुत जल्दी क्योर हो गया. अगर किसी को तकलीफ़ है तो यहाँ आना नेसेसरी भी है.
एक बार आके ओके, एक बार आके उन्होंने अपने डॉक्टर साहब से मिलना है और दवाई चालू करो और वेदना से मुक्त हो जाओ, बरोबर है.
हाँ जी सर. जी सर. जी सर. जी सर.
तो दूसरी सबसे इम्पोर्टेंट बात, अभी जो डॉक्टर साहब आए हमारे, तो उन्होंने कुछ चेकिंग वगैरह तो किया आपको? नहीं किया, खाली हाथ नाड़ी, यानी सिर्फ नाड़ी देखे.
हाँ सर, नहीं चेकिंग वगैरह नहीं, बस. हाँ बस वही. जी बस.
यानी बहुत सारे लेडीज़ भी शर्माते हैं कि भाई वहाँ पे कुछ करना पड़ेगा, तो वैसा हमारे पास कुछ नहीं होता है.
हाँ हाँ. हम्म हम्म हम्म. नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं था बस.
क्योंकि बहुत सारे लोग बोले सर आप कुछ भी नहीं कर रहे, बोले कुछ करने की ज़रूरत नहीं, आप दवा लो खाओ अच्छे हो जाते.
हम्म हम्म. जी जी जी.
तो आज आप रिटर्न आज तीन दिन के बाद आपको डॉक्टर साहब ने बुलाए थे कि भाई तकलीफ कम हुई, ज़्यादा हुई, एक बार आके मिल के जाओ, तो आपको अच्छा महसूस हो रहा है अभी.
मिल कर जाओ. जी अल्हम्दुलिल्लाह सर, अच्छा.
तो आपने जो विश्वास रख के आए तो उसका फ़ायदा हुआ या नहीं हुआ?
जी अल्हम्दुलिल्लाह, हंड्रेड परसेंट फ़ायदा हो गया सर.
हंड्रेड परसेंट फ़ायदा हुआ.
जी.
ओके, बहुत.
N T V news Marathi, Latur.